आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी. देशाला पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदींची गरज आहे. तसेच हातकणंगले लोकसभा मतदारसंघाला देखील खासदार म्हणून धैर्यशील माने यांची गरज आहे. त्यामुळे उठा, कामाला लागा, आता सुट्टी नाही. धैर्यशील माने यांना खासदार करण्यासाठी रात्रीचा दिवस करा. शिरोळ हातकणंगले तालुक्याला व जिल्ह्याला महापुराचा त्रास होऊ नये आणि महापूर येऊ नये यासाठी सरकारनं बत्तीसशे कोटी रुपये मंजूर केले. पंचगंगा प्रदूषण मुक्तीसाठी साडेचारशे कोटी रुपयांचा आराखडा निर्माण केला. सरकार सामान्य जनतेच्या पाठीशी उभे राहत आहे. त्याचमुळे आता आपण सर्वांनी ठरवायचं आहे, आता चर्चा करत बसायची नाही. जी व्हायची चर्चा ती होऊन गेली. आता रिझल्ट द्यायचा. वातावरण तयार करण्याची हिंमत तुमच्या आमच्यात आहे, ती आता दाखवायची. धैर्यशील माने हे तुमच्या गावात आले नाहीत, तुमच्यापर्यंत पोहोचले नाहीत असा गैरसमज सोडून त्या कारण धैर्यशील माने यांनी आपल्या मतदारसंघातील प्रत्येक गावागावात विकासासाठी निधी दिला, हजारो कोटींची विकास कामं केली. त्यामुळे विकासाच्या माध्यम माध्यमातून तुमच्यापर्यंत माने पोहोचलेत. त्यामुळे आता काही दिवस निवडणुकीसाठी आपल्या हातात आहेत. आता इकडे तिकडे करायचं नाही, आपण कोणतीही चूक करायची नाही, असं आमदार प्रकाश आवाडे यांनी सांगितलं. कुरुंदवाड येथील जैन सांस्कृतिक हॉल येथे आवाडे गटाच्या ताराराणी पक्षाच्या कार्यकर्त्यांचा खासदार धैर्यशील माने यांना पुन्हा खासदार करण्यासाठी भव्य मेळावा संपन्न झाला. यावेळी आमदार प्रकाश आवाडे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत प्रमुख उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना आमदार आवाडे म्हणाले की चुकीच्या माणसाच्या पाठीमागं लागल्यानेच शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. आपण सर्वजण शेतकरी आहोत. आता घात आली आहे, कोणाच्याही पाठीमागे फरफटत जाऊ ना जाऊ नका. आपले पीक दुसऱ्यांनी कापून घेऊन जाऊ नये याची काळजी घ्या, असा सल्ला देत आमदार प्रकाश आवाडे यांनी राजू शेट्टी यांचं नाव न घेता कडाडून टीका केली. पुढे बोलताना आवाडे म्हणाले की इचलकरंजीसह शिरोळ तालुक्यात आपलं वर्चस्व असल्याचं सांगून आपली ताकद निवडणुकीतून सिद्ध करण्याचं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलं. यावेळी उद्योगमंत्री सामंत म्हणाले, देशाला महासत्ता बनवण्यासाठी नरेंद्र मोदी यांच्याशिवाय पर्याय नाही. हातकणंगले मतदारसंघात आवाडे यांच्या सहकार्याच्या माध्यमातून मोठा संपर्क आहे, त्याचा फायदा धैर्यशील माने यांना नक्कीच होणार असल्याचं सांगितलं. यावेळी राहुल आवाडे यांचं भाषण झालं. मेळाव्यास मोसमी आवाडे, उदय डांगे, बाळासाहेब दिवटे, जवाहर पाटील, जवाहर संचालक सुकुमार किनिंगे, संजय कुमार कोथळे, अक्षय आलासे, हरीश पाटील, शरद आलासे, बाबासाहेब वनकोरे, मुकुंद पुजारी, पोपट पुजारी, रमेश बुजुगडे, सोमेश गवळी, आरती, संगीता कुसनुरे आदींसह आवाडे समर्थक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शेवटी आभार बबन मुरगुंडे यांनी मानले.
सगळ्यांच्यावर लक्ष आहे. आता माझ्याबरोबर तुम्हालाही ताकदीनं काम करायला लागणार आहे. करणार नवा जरा जोरात. आपल्याला सगळ्यांनी ताकदीनं धैर्यशीलचं काम करून धनुष्यबाणाला एक एक मत मिळवून प्रचंड मताधिक्यानं परत एकदा नरेंद्र मोदींना देशाचं तिसऱ्यांदा पंतप्रधान करायच्यासाठी, अबकी बार चारसो पार करायच्यासाठी आपल्या भागातलं खासदार म्हणून निवडून पाठवायचं. प्रचंड उत्साह लोकांच्या मध्ये यायला लागलाय. आठ दिवसापूर्वी असं वातावरण नव्हतं, मीही मान्य करतो, पण जसं आता उठायला लागलं तसं आता रान चांगलं जोरात उठायला लागलं. आपल्या शेतकऱ्यांना सगळ्यांना घात समजते. घात बापूसाहेब शेतकऱ्यांची एवढी चांगली घात कोणाला समजत नाही असं मी मानणाऱ्यापैकी आहे. आणि आता घात एवढी चांगली आली आहे, आता पीक दुसऱ्याला कापू द्यायचं नाही, आपलं रान आपणच कापून घरात आणायचं पीक. वीस पार ऊस पार आता लढाई आहे आपली. आपण करायचं आणि कोण तर दुसऱ्यानं त्याचं क्रेडिट घ्यायचं आणि मी इथे याचे असं केलो तसं केलो. अरे काय करतोस तू? आम्ही करून दाखवलं या छातीवर अगदी अभिमानानं करून दाखवायसारखं काम करायचं आहे सगळे. त्या पद्धतीनं बांधणी करा, त्या पद्धतीनं गुंड्या लावा. आपल्या राज्याचे प्रश्न, जिल्ह्याचे प्रश्न काय असतील ते सोडवून घेऊ. अरे आपल्या पुराचा प्रश्न किती दिवस चालला होता सांगा बघू. मी जसा आमदार झालो तसं पुराच्या समोर गेलोय. कायम पुराच्या, कायम म्हणजे कायम पुराच्या झटक्यात आम्ही कायम शिरोळाने हात दोन तालुक्यात. एवढे मी सांगितले मुख्यमंत्री, मोठे मोठे नेते मंडळी, कोण सोडवला का आमचा पुराचा प्रश्न? कोण सोडवला असेल तर सुटलाय का आमचा प्रश्न? पण या दोन नेत्यांनी, माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या राज्यातले आमचे उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी, आमचे नेते आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी या पुराचा प्रश्न सोडवायच्यासाठी लक्ष घातलं. त्यांनी लागेल तेवढे पैसे खर्च करायचे संबंधीचं नियोजन केलं आणि तीन हजार दोनशे कोटी रुपये पंचगंगा नदीचा पूर हा कायमस्वरूपी बंद पडायला पाहिजे, पूर येता कामा नये याच्यासाठी दिले.